सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका कॉमन प्रॉब्लेमवर, जो प्रॉब्लेम प्रत्येक घरात एकाला तरी आहेच. तो प्रॉब्लेम म्हणजे घोरणे. घोरण्याच्या समस्येवर काय उपाय करायचा, घोरणं का बरं होतं, याबद्दलची माहिती आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घोरणं म्हणजे काय हे पहिल्यांदा आपण समजून घेऊयात. घोरणं हा फक्त एक आवाज नसून तर ती एक प्रक्रिया आहे, ती एक प्रोसेस आहे. आपली नाकाची आणि घशाची जी पाईप आहे, जो घशाचा आणि नाकाचा जो श्वसन नलिका ज्याला म्हटलं जातं, ती अरुंद असल्यामुळे किंवा त्या श्वसन नलिकेमध्ये कुठेतरी अडथळा निर्माण झाल्यामुळे आपण श्वास घेताना श्वास अडतो, अडकतो किंवा श्वास बाहेर सोडताना श्वास पूर्णपणे बाहेर सोडला जात नाही, त्याला अडथळा बाहेर पडायला येतो आणि त्यामुळे जो आवाज येतो त्यालाच घोरणं असं म्हटलं जातं. तर हे घोरणं कशामुळे होतं, हे घोरणं होण्यामागची कारणं काय आहेत? तर पहिलं कारण म्हणजे आपल्या नाकामध्ये काहीतरी कंजेशन असेल, नाकाचं हाड काहीतरी वेगळं वाढलं असेल किंवा नाकामध्ये जर काही मसल ग्रोथ असेल आणि त्यामुळे जर श्वास घेण्यास अडथळा निर्माण होत असेल तर त्यामुळे देखील घोरण्याचा आवाज येतो किंवा घोरण्याचा त्रास होतो. तसंच जर आपल्या घशात मध्ये काही अडथळा असेल, घशामध्ये जर काही कफ असेल, बलगम साठलेला असेल तर त्या कफमुळे देखील तुम्हाला श्वास घ्यायला, श्वास बाहेर सोडायला अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे देखील घोरण्याचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर वयोमानानुसार आपले जे घशाचे मसल्स आहेत, जे आपल्या जिभेचे मसल्स आहेत, जिभेच्या टोकाशी जी पडजीभ असते त्या पडजिभेचे जे मसल्स आहेत ते वीक होत जातात. वयोमानानुसार हे मसल्स वीक होत जातात किंवा काहींचे हे मसल पहिल्यापासूनच वीक किंवा लूज असतात आणि हे लूज असलेले मसल घोरण्यासाठी कारणीभूत ठरतात. ज्यावेळी आपण झोपतो त्यावेळी ते मसल पूर्णपणे रिलॅक्स होतात आणि त्या रिलॅक्स झालेल्या मसल्समुळे घोरण्याचा त्रास होतो. यानंतर ओबेसिटी किंवा लठ्ठपणा हे देखील घोरण्यामागचं एक मोठं कारण असतं. कारण ज्यावेळी आपण किंवा एखादी व्यक्ती लठ्ठ असते त्यावेळी त्याच्या घशाभोवतीचं, गळ्याभोवतीचं फॅट सेल्स वाढलेले असतात आणि हे फॅट सेल्स हवेला अडथळा निर्माण करत असतात. श्वासोच्छ्वासाला अडथळा या फॅट सेल्समुळे निर्माण होत असतो. त्यामुळे ओबेसिटी हे देखील कारण आहे घोरण्यामागचं. यानंतर वयोमानानुसार देखील मसल्स घशाचे लूज होत असतात, त्यामुळे एज हे देखील एक कारण म्हणता येईल घोरण्यामागचं. त्यामुळे जर तुमच्या घरात कोणाला घोरण्याचा त्रास असेल तर यातील कोणतं कारण त्यामागे आहे हे तुम्हाला पहिलं शोधलं पाहिजे आणि ते कारण शोधून मग त्याच्यावर उपाय केला पाहिजे. आता जर आपले फॅट सेल्स घशाभोवती, गळ्याभोवती जर जास्त वाढलेले असतील तर आपल्याला वजन कमी करणं, लठ्ठपणा कमी करणं, जे डबल चिन आहे ते कमी करणं हा घोरणं कमी करण्यावरचा पहिला उपाय असू शकतो. यानंतर तुमच्या नाकामध्ये, घशामध्ये जर काही कंजेशन असेल, काही अडथळा असेल तर तो अडथळा दूर करणं, तो अडथळा दूर करण्यासाठी आपण ट्रीटमेंट घेणं महत्वाचं आहे. वाफ घेतल्याने देखील नाकातील, घशातील कंजेशन दूर होतं आणि त्यामुळे देखील घोरण्याचा त्रास कमी होतो. त्यामुळे ज्यांना घोरण्याचा त्रास आहे त्यांनी सकाळी आणि संध्याकाळी झोपायच्या आधी वाफ आवर्जून घेतली पाहिजे. वाफ घेतल्यामुळे नाकातील आणि घशातील अडथळा दूर होऊन घोरण्याचा त्रास कमी होईल. यानंतर अनुलोम विलोम सारखे प्राणायाम देखील केले पाहिजेत. डीप ब्रीदिंगची प्रॅक्टिस केली पाहिजे. यामुळे देखील नाकातील जे काही अडथळे आहेत, घशातील जे काही अडथळे आहेत, जे आपला श्वसन मार्ग अरुंद झालेला आहे तो रुंद होण्यास मदत होईल. त्यामुळे योगा हा देखील त्याच्यावरचा उत्तम उपाय आहे. एका कुशीवर झोपल्याने देखील जे स्नायू आहेत, जे मसल्स आहेत जिभेचे, पडजिभेचे, त्याची पोझिशन बदलते आणि कुशीवर झोपल्याने देखील घोरण्याचं प्रमाण कमी होतं असं लक्षात आलंय. त्यामुळे कुशीवर झोपणे हा देखील घोरणं कमी करण्यामागचा एक उपाय असू शकतो. स्मोकिंगमुळे किंवा तुम्ही जर दारूचं, सिगारेटचं व्यसन करत असाल त्यामुळे देखील हा घोरण्याचा त्रास अधिक होतो. त्यामुळे देखील हे मसल्स त्यांचे वीक होतात, त्यांची पॉवर कमी होते. त्यामुळे स्मोकिंग करत असाल तर ते देखील तुम्ही कमी करायला पाहिजे. घोरण्याचा त्रास जो होतो आहे तो कमी करण्यासाठी. घोरणं हा फक्त त्रास नाहीये तर हा एक प्रकारचा जीवाला धोका देखील या घोरण्यातून उद्भवू शकतो. कारण sleep apnia नावाचा जो प्रकार होतो, ज्यामध्ये झोपेमध्ये श्वास बंद होतो, श्वास अचानक बंद होतो आणि अचानक श्वास न घेता आल्यामुळे तुम्हाला कार्डियक अरेस्ट म्हणजे हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. झोपेत हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रकार देखील होतात. झोपेत श्वास कोंडला जाऊ शकतो. त्यामुळे घोरणं या प्रकाराला लाईटली घेऊ नका. हा सिरियस इश्यू आहे. त्यामुळे तो सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. तुम्ही नाकामध्ये तुपाचे 2-2 थेंब झोपण्याच्या आधी सोडले तरी देखील तुम्हाला छान रिझल्ट्स मिळणार आहेत. तुम्ही झोपायच्या आधी घशाला, गळ्याला, मानेला छान खोबरेल तेल लावलं, नाकाला देखील खोबरेल तेल लावलं तर तुमचा श्वसन मार्गातील अडथळा दूर होण्यास मदत होणार आहे. दररोज झोपताना खोबरेल तेल तुम्ही गळ्याला, मानेला, नाकाला लावा. ते खोबरेल तेल हळूहळू शरीरात मुरून तुमच्या नाकातील अडथळा, घशातील अडथळा दूर होणार आहे आणि तुम्हाला छान असा श्वास घेता येणार आहे.
आणि sleep apnia किंवा कार्डियक अरेस्ट सारखा त्रास तुम्हाला होणार नाही. तुम्ही जर घोरत असाल तर त्यामुळे तुमची झोप देखील पूर्ण होत नाही, किती वेळ झोपलं तरी फ्रेश वाटत नाही आणि पुरेसा ऑक्सिजन रात्री शरीराला मिळत नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशी मरगळल्यासारखं वाटणे यासारखे त्रास तुम्हाला उद्भवू शकतात. त्यामुळे छान झोप घेण्यासाठी, नैसर्गिकरित्या व्यवस्थित अशी झोप घेण्यासाठी, दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटण्यासाठी तुम्हाला हा घोरण्याचा त्रास कमी करणं हे महत्वाचं आहे आणि त्यासाठी मी सांगितलेले उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि रिझल्ट्स काय येतात ते देखील मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोचवा. धन्यवाद.